शनिवारी सकाळपासूनच दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या निकालाकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. देशाची राजधानी दिल्लीचं तख्त कोणाकडे राहणार याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. गेल्या बारा वर्षांपासून दिल्लीत सत्तेत असलेल्या अरविंद केजरीवालांचा आम आदमी पक्ष सलग चौथ्यांदा दिल्लीच्या सत्तेवर येणार की सत्तावीस वर्षांनी भाजप पुन्हा एकदा दिल्लीत सत्ता स्थापन करून इतिहास रचणार याबाबत अनेक अंदाज वर्तवले जात होते. जवळपास सगळ्याच एक्झिट पोल्सनी दिल्लीत भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करेल असे अंदाज वर्तवले होते. आता दुपारपर्यंत हाती आलेल्या कलांनुसार हेच अंदाज आता दिल्लीत खरे ठरताना दिसत आहेत. दुपारी बारापर्यंत हाती आलेल्या निकालांच्या कलानुसार दिल्लीतल्या सत्तर पैकी तब्बल सेहेचाळीस जागांवर भाजपनं आघाडी घेतली असून सत्ता स्थापनेच्या दिशेनं वाटचाल केल्याचं पाहायला मिळत आहे. तर गेल्या बारा वर्षांपासून दिल्लीत सत्तेत असलेल्या अरविंद केजरीवालांना मात्र मोठा सेटबॅक बसल्याचं पाहायला मिळत आहे. दिल्लीत आपला आतापर्यंत फक्त चोवीस जागांवरच आघाडी मिळाली आहे. त्यामुळं दिल्लीत भाजपची सत्ता येणार हे आता निश्चित मानलं जात आहे. दिल्लीतल्या गेल्या दोन निवडणुकांमध्ये फक्त एक आकडी जागा जिंकणारी भाजप यावेळी थेट स्वबळावर सत्ता स्थापन करण्याच्या दिशेने जात असल्यानं भाजपच्या या यशाची चांगलीच चर्चा होते. दिल्लीत भाजप तब्बल सत्तावीस वर्षांनी सत्ता स्थापन करणार असल्यानं भाजपच्या या ऐतिहासिक विजयाची नक्की कारणं कुठली, भाजपनं दिल्ली सर करत केजरीवालांना धक्का कसा दिला त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी दिल्ली विधानसभेच्या निकालांचे कल जाणून घेऊयात. सत्तर जागांसाठी दिल्ली विधानसभेची निवडणूक पार पडली. दिल्लीची सत्ता मिळवण्यासाठी छत्तीस हा बहुमताचा आकडा आहे. दिल्लीत यावेळी आप, काँग्रेस आणि भाजप अशा तिन्ही राजकीय पक्षांमध्ये पुन्हा एकदा तिरंगी लढत झाली होती. दिल्लीत भाजपनं अडुसष्ट जागा लढवल्या तर दोन जागा आपल्या मित्रपक्षांना सोडल्या होत्या. तर आप आणि काँग्रेसनं प्रत्येकी सत्तर जागा लढवल्या होत्या. दुपारी बारापर्यंत निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेल्या कलांनुसार दिल्लीत भाजपनं सेहेचाळीस जागांवर आघाडी घेतली आहे, तर आपचे उमेदवार चोवीस जागांवर आघाडीवर आहेत. तर काँग्रेसला अजूनपर्यंत भोपळाही फोडता आलेला नाही. त्यामुळं छत्तीस या बहुमताच्या आकड्यानुसार दिल्लीत भाजपचा सत्ता स्थापनेचा मार्ग आता मोकळा झाल्याचं पाहायला मिळतंय. पण निकालाच्या या कलांनंतर दिल्लीत भाजपनं आपला मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. आता दोन हजार तेरा पासून दिल्लीतल्या तीन विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर दोन हजार तेरा मध्ये भाजपला एकतीस, केजरीवालांच्या आपला अठ्ठावीस तर काँग्रेसला आठ जागा मिळाल्या होत्या. दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या मध्यावधी निवडणुकांमध्ये आपनं मोठी मुसंडी मारत सत्तर पैकी सदुसष्ट जागा जिंकल्या तर भाजपला फक्त तीन जागांवर समाधान मानावं लागलं होतं. या निवडणुकीत काँग्रेसला भोपाळी फोडता आला नव्हता. दोन हजार वीसच्या निवडणुकांचा विचार केला तर या निवडणुकीतही आपनं त्रेसष्ट जागा जिंकत विजयाची हॅट्रिक केली. तर दोन हजार पंधराच्या तुलनेत भाजपच्या या निवडणुकीत पाच जागा वाढून भाजपला आठ जागांवर विजय मिळाला होता. तर काँग्रेस एकही जागा न जिंकता जैसे थे स्थितीत होती. पण आताचे दिल्लीचे कल बघितले तर भाजपनं मोठं कमबॅक केल्याचं पाहायला मिळतंय. आता भाजपच्या या दिल्ली विजयामागची कारणं नक्की काय आहेत ते बघूयात.
दिल्लीत भाजपच्या विजयामागचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण सांगितलं जातं ते म्हणजे arvind kejriwal यांच्या विरोधात असलेलं वातावरण. अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून arvind kejriwal यांचं नेतृत्व पुढे आलं आणि याच आंदोलनातून आम आदमी पक्षाचा जन्म झाला. केजरीवालांच्या या नवीन पक्षाला दिल्लीच्या जनतेनं गेली बारा वर्ष चांगली साथ दिली. भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून तयार झालेला पक्ष म्हणून केजरीवालांच्या आपकडं दिल्लीची जनता पाहत होती. केजरीवाल हे देशात भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचा चेहरा मानले जात होते, पण गेल्या काही काळापासून केजरीवालांच्या या इमेजलाच तडा गेल्याचं पाहायला मिळालं. दिल्ली लिकर पॉलिसी घोटाळ्यात केजरीवाल यांच्यासह त्यांच्या मंत्रिमंडळातील अनेक नेत्यांवर गंभीर आरोप झाले. घोटाळ्याप्रकरणी केजरीवाल यांच्यासह मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, संजय सिंग यांच्यासारख्या आपच्या बड्या नेत्यांना तुरुंगातही जावं लागलं. याशिवाय मुख्यमंत्री arvind kejriwalांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानात दोन हजार तेवीस मध्ये करोडो रुपये खर्चून नूतनीकरण करण्यात आलं. या नूतनीकरणासाठी तब्बल पंचेचाळीस करोड रुपये खर्च केल्याचं समोर आलं. या मुद्द्यावरून भाजपनं arvind kejriwalांना चांगलंच घेरलं. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानाला शीशमहल असं नाव देऊन भाजपनं हा प्रचाराचा मुद्दा बनवला. दिल्ली विधानसभेच्या आधी प्रचारामध्ये या शीशमहालाचा व्हिडिओ व्हायरल करून आप विरोधी प्रचार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी प्रचारात आपचा उल्लेख आपदा असा केला होता. त्यामुळं आधीच बारा वर्षांची अँटी इन्कम्बन्सी, त्यात भ्रष्टाचाराचे झालेले आरोप, यामुळं दिल्लीच्या जनतेनं आपला आपलंसं केलं नसल्याचं सांगितलं जात आहे. भ्रष्टाचार विरोधी पक्ष म्हणून दिल्लीकरांचा आपवर असलेला विश्वास मोडीत निघाला आणि त्याचा फायदा भाजपला झाल्याचं बोललं जात आहे. दिल्लीत भाजपच्या विजयामागचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे राजधानीतील डबल एम फॅक्टर. देशातील मध्यम वर्ग हा गेल्या काही वर्षांपासून भाजपच्या बाजूनं झुकत असल्याचं पाहायला मिळतंय. नरेंद्र मोदींनी या मतदारांच्या जोरावरच केंद्रात सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवल्याचं बोललं जातं. आता दिल्लीत पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मध्यमवर्गीय मतदार आहेत. मात्र गेली दहा वर्ष हा मतदार arvind kejriwal यांच्या पाठीशी उभा राहिल्याचं दिसलं. याच मध्यम वर्गाला आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपनं दिल्ली निवडणुकीच्या काही दिवस आधी एक मोठी मूव्ह खेळली. ती मूव्ह म्हणजे केंद्र सरकारचा नुकताच आलेला अर्थसंकल्प. एक फेब्रुवारीला सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात सरकारनं देशातील मध्यम वर्गाला अनेक सवलती जाहीर केल्या. करांमध्ये सूट तसंच बारा लाख रुपयांपर्यंत इन्कम टॅक्स फ्री अशा घोषणांमुळे मध्यम वर्गाला दिलासा मिळाल्याचं सांगितलं जातं. केंद्रातल्या भाजपची हीच मूव्ह दिल्ली विधानसभेसाठी मास्टर मूव्ह ठरल्याचं सांगितलं जात आहे. याचा फायदा भाजपला मध्यम वर्ग मतदार आपल्याकडे वळवण्यात झाला असं म्हटलं जातं. याचसोबत निवडणुकांमध्ये महिलांसाठी सुरू केलेल्या योजना भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांसाठी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरल्या होत्या. मध्य प्रदेशातील लाडली बहना योजना आणि महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना भाजपला सत्तेपर्यंत घेऊन गेल्याचं सांगितलं जातं.
या दोन राज्यांत हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर दिल्ली विधानसभा निवडणुकीआधीही भाजपनं अशाच प्रकारची घोषणा दिल्लीतल्या महिलांसाठी केली होती. आता विधानसभा निवडणुकीच्या आधी आपनं महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एक हजार रुपये देण्याची घोषणा केली. तसंच पुन्हा सत्तेत आलो तर या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन केजरीवालांकडून देण्यात आलं. पण भाजपनं त्यापुढे जाऊन सत्तेत आलो तर महिला समृद्धी योजनेअंतर्गत दिल्लीतल्या महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं. यामुळंच दिल्लीत महिला मतदार मोठ्या प्रमाणावर भाजपच्या पाठीशी उभा राहिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं मध्यम वर्ग आणि महिला मतदार हा डबल एम फॅक्टर दिल्लीतील भाजपच्या विजयात गेम चेंजर ठरल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात काँग्रेसनंही महिलांना दरमहा अडीच हजार देण्याचं आश्वासन दिलं असलं तरी दिल्लीतील महिलांनी भाजपला साथ दिल्याचंच बोललं जात आहे. दिल्लीत भाजपच्या विजयामागचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे पक्षाचं मायक्रो मॅनेजमेंट आणि पूर्वांचली मतदार. दिल्ली विधानसभेसाठी पक्ष नेतृत्वाकडून आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या होत्या. प्रत्येक मतदारसंघात गेल्या निवडणुकीपेक्षा किमान वीस हजार मतं जास्त घेण्यासोबतच प्रत्येक बूथवर पन्नास टक्के मतदान मिळवण्याचं टार्गेट कार्यकर्त्यांना देण्यात आलं होतं. यासाठी भाजपकडून दिल्लीत मायक्रो मॅनेजमेंट करण्यात आलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी बूथ लेव्हलवर आपली यंत्रणा स्ट्रॉंग केली. Booth by booth, voter list by voter list यंत्रणा राबवून मतदान वाढवण्यावर भाजपकडून भर देण्यात आला. मतदार याद्यांची छाननी करून जे मतदार दिल्ली बाहेर राहतात त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्याचं काम भाजपच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं सांगितलं जातं. या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरले ते म्हणजे पूर्वांचली मतदार. पूर्वांचल म्हणजेच उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशच्या पूर्व भागातल्या दिल्लीतील मतदारांवर भाजपनं जास्त लक्ष केंद्रित केलं. दिल्लीच्या एकूण लोकसंख्येपैकी अडतीस टक्के लोकसंख्या ही पूर्वांचली मतदारांची असल्याचं सांगितलं जातं. दिल्लीतल्या काही मतदारसंघांमध्ये पूर्वांचली मतदार निर्णायक ठरतात. या मतदारसंघांमध्ये भाजप खासदार मनोज तिवारींनी शंभरपेक्षा जास्त सभा घेतल्या, त्यामुळं इथल्या मतदारांनीही भाजपला साथ दिल्याचं सांगितलं जात आहे. तसंच जानेवारीत अरविंद केजरीवालांनी पूर्वांचली मतदार हे युपी बिहारचे नकली मतदार असल्याचं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळं पूर्वांचली मतदारांनी आप विरोधात आंदोलन केलं होतं. भाजपनं हा मुद्दा लावून धरत केजरीवाल पूर्वांचली मतदारांचा अपमान करत असल्याचा प्रचार केला. याच प्रचाराचा फायदा भाजपला पूर्वांचली मतदार आपल्याकडे शिफ्ट करण्यात झाल्याचं सांगितलं जातं. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजपच्या अनेक केंद्रीय मंत्री आणि नेत्यांनी दिल्लीत सभा घेतल्यानं भाजपच्या मायक्रो ते मेगा मॅनेजमेंटचा भाजपला दिल्लीत फायदा झाल्याचं सांगितलं जात आहे. दिल्लीत भाजपच्या विजयामागचं चौथं कारण सांगितलं जातं ते म्हणजे मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन. दिल्लीतील मुस्लिम मतदार हा फार पूर्वीपासून काँग्रेस समर्थक मानला जातो. काँग्रेसच्या शीला दीक्षित पंधरा वर्ष मुख्यमंत्री असताना हा मतदार काँग्रेसकडे होता. मात्र केजरीवाल यांचा उदय झाल्यानंतर या मतदारानं आपकडे शिफ्ट होण्यास सुरुवात केली होती. गेल्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी केजरीवालांना भरभरून मतदान केल्याचं सांगितलं जातं. मात्र या निवडणुकीत या मतदारांचं विभाजन झाल्याचं बोललं जात आहे.
दोन हजार वीस पासून केजरीवाल यांनी अवलंबलेल्या सॉफ्ट हिंदुत्वामुळे मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दुरावल्याची चर्चा होते. दुसरीकडे भाजपनं दिल्लीत एकही मुस्लिम उमेदवार दिला नव्हता. दिल्लीत किमान सात ते आठ जागा अशा आहेत जिथे मुस्लिम मतदार निर्णायक ठरतात. या जागांवर भाजपनं हिंदू उमेदवार देऊन हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण करण्याची स्ट्रॅटेजी आखली. त्याचं कारण म्हणजे मुस्लिम बहुल जागांवर आप, काँग्रेस आणि एम I am यांनी मुस्लिम उमेदवार दिले होते. त्यामुळं इथे मुस्लिम मतांचं विभाजन होणं अटळ होतं. हेच ओळखून भाजपनं इथे मुस्लिम उमेदवार न देता हिंदुत्ववादी मतं आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. दिल्लीत भाजपच्या विजयामागचं पाचवं आणि शेवटचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे डबल इंजिनवर असलेला विश्वास. दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस या तीन निवडणुकांमध्ये दिल्लीतल्या जनतेनं केजरीवालांना साथ दिली. दोन हजार पंधरामध्ये देशभरात मोदी लाट असतानाही दिल्लीत भाजपला फक्त तीनच जागा जिंकता आल्या. दोन हजार एकोणीसला सुद्धा केंद्रात मोदी टू पॉईंट ओ ची सत्ता आली तरी दोन हजार वीसला दिल्लीनं आपच्या पारड्यात झुकतं माप टाकलं. पण या दोन्ही निवडणुकांची तुलना केली तर दोन हजार पंधराच्या तुलनेत दोन हजार वीसला भाजपचा व्होट शेअर दिल्लीत वाढल्याचं दिसून आलं. इतकंच नाही तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेला भाजपला महाराष्ट्र, उत्तर प्रदेश अशा महत्त्वाच्या राज्यांनी मोठा धक्का दिलेला असताना दिल्लीत मात्र लोकसभेच्या सगळ्या सातही जागांवर भाजपचे खासदार निवडून आले. दिल्लीत आपला यश मिळत असलं तरी केजरीवालांच्या नेतृत्वावर दिल्लीतला मोठा वर्ग नाराज असल्याच्याही चर्चा होत्या. दिल्लीच्या विकासावरून केजरीवालांवर दिल्लीकरांची नाराजी होती. त्यात सलग तिसऱ्यांदा केंद्रात भाजप सत्तेत आल्यानं भाजपला राज्यातही संधी दिली तर या डबल इंजिनचा दिल्लीच्या विकासाला फायदा होऊ शकतो अशी दिल्लीतल्या जनतेची भावना झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं आप विरोधी मतदारांसोबतच प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी मतदान ठरवणाऱ्या फ्लोटिंग वोटर्सवरही या डबल इंजिन इफेक्टचा प्रभाव पडल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळंच दिल्लीत भाजपला मोठं यश आल्याचं म्हटलं जात आहे. एकूणच दिल्ली विधानसभेत भाजपनं मोठी आघाडी घेत सत्ता स्थापनेच्या दिशेनं वाटचाल करत केजरीवालांच्या आपला मोठा धक्का दिलाय. तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजप दिल्लीत सत्ता स्थापन करणार असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या दिल्लीतील या ऐतिहासिक विजयाची कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.